गुरुवारी खानापुरात स्वयंभू गणपती यात्रा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील खानापूर येथील भीमा नदीच्या दक्षिण तीरावर गुरुवार दिनांक 15 जानेवारी रोजी स्वयंभू गणपती यात्रा भरत असून यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. खानापूर येथील भीमा नदी पात्रात हजारो वर्षांपूर्वींचे स्वयंभू गणपतीचे श्रद्धास्थान आहे. नवसाला पावणारा बाळगणपती म्हणून हे स्थान प्रसिद्ध आहे. पूर्व पश्चिम वाहणाऱ्या भीमा नदीत हे महत्त्वाचे भाविकांचे श्रद्धास्थान असून दरवर्षी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच किंक्रांत दिवशी या ठिकाणी खूप मोठी यात्रा भरते. या यात्रेनिमित्त हजारो भाविक श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतात. यात्रेनिमित्त श्रींची मूर्ती महापूजा सकाळी 9 वाजता होणार असून खासदार प्रणितीताई शिंदे, आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील, माजी आमदार रतिकांत पाटील, माजी दिलीपराव माने, धर्मराज काडादी, राजशेखर शिवदारे, बाळासाहेब शेळके, सुरेश हसापुरे, सिद्धाराम चाकोते, अमर पाटील, अप्पासाहेब पाटील वडकबाळकर, महादेव कोगनुरे, इंदुमती अलगोंडा पाटील, मंद्रुपचे अप्पर तहसीलदार बुटे, मंद्रुप पोलीस ठाण्या प्रभारी पोलीस अधिकारी मनोज पवार यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम होणार आहे.